श्री स्वामी समर्थ दोस्त, तर आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे बनवतोय. बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत झाले, खूप छान झाले. तुम्हाला बघू शकता एकदम मस्तपैकी मऊ आलेलं, गरम आहे थोडंसं, म्हणून मी थोडं थोडंसं थंड बघून मी तुम्हाला फोड तोडून दाखवते. मस्तपैकी आले, कुरकुरीत आले. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडले. तर चला मग बघूया कसे बनवायचे ते. आणि याला पाक वगैरे काही बनवायची गरज नाही. तर इथं मी अर्धा किलो क घेतले, मापी घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ, वजनी पीठ तुम्ही घेऊ शकता. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेले अर्धा किलो आहे जवळजवळ, आणि ही एक वाटी घेतलेली. तुम्ही गोड ज्या हिशोबाने घेत असता ते त्या हिशोबाने घेऊ शकता. आपण याला जसं घेतो मैद्याच्या शंकरपाळ्याला त्या हिशोबाने. इथं मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. एक वाटीला थोडंसं वरती आहे, हे बघा नॉर्मल वरती आहे थोडंसं, हे बघा एवढं वरती आहे तेवढं मी घेऊन घेते. आणि हे आपण चाळून घ्यायचं आहे, कारण की ही रेडीमेड पिठी साखर नाही आहे, ही मी घरी दळून घेतली म्हणून त्याचे थोडेसे कण राहून जातात, म्हणून ही आपण चाळून घ्यायची मस्तपैकी आधी. हे बघा, हे बघा ह्या पद्धतीने मस्तपैकी चाळून घ्यायची. हे बघा किती दाणे निघाले की नाही, म्हणून मग कधीही चाळून घ्यायचं. मी गव्हाचं पीठ पण चाळून घेतलं होतं. तर त्यानंतर मग हे इथं मी थोडंसं चवीनुसार थोडंसं नॉर्मल मीठ टाकते आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ आणि पिठी साखर आणि पीठ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर इथं त्यानंतर मग आपण इथं गरम तूप टाकूया. चांगलं तूप गरम घ्यायचं तूप. आणि हे बघा हे चांगलं आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मी याच्यात तूप टाकून घेईल. तूप पण मी त्याच वाटीचं माप घेईल, ज्या वाटीने ज्या वाटीने तुम्ही पिठी साखर घेतली त्याच वाटीने तूप पण घ्यायचं, त्याच तेवढंच घ्यायचं. हे बघा ही तीच तीच वाटी घेतली आणि हे बघा ही गरम तूप आहे. आणि हे पूर्ण एका वाटीभर मी पूर्ण तूप घेतलेलं आहे आणि तेवढं मी गरम केलं होतं. हे पण आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. आणि मिक्स करताना लक्षात ठेवा तूप गरम असतं, म्हणून मग हळूवार तुम्ही मिक्स करा, कारण की चटका लागायचे चान्सेस असतात. हे बघा थोडंसं सांभाळून, हे बघा मी पण खूप हळूहळू करते कारण तूप खूप गरम आहे. आणि नंतर मग हे चांगलं एकदा थंड झालं का मग मी पण मग हे गरम गरमच मिक्स करायचं. वाटलं तर तुम्ही ते चम्मच या खुरपीचा वापर करून ते मिक्स करू शकता, पण मी आता हातानेच करते गरम.
हे बघा या पद्धतीने मस्तपैकी हे बघा गरम मी मिक्स करून घेतले. बघ कसा गोळा तयार होतो ना आपला, या पद्धतीने गोळा तयार झालेला आहे आणि हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याच्यात मी थोडं थोडं पाणी टाकून ते भिजून घ्यायचं. थोडंसं निंबर भिजायचं, मऊ पीठ होऊ द्यायचं नाही. कणिकचा गोळा आपला एकदम निंबर होऊ द्यायचा, मऊ घ्यायचा नाही. ते बघा हे थोडं थोडं पाणी टाकून मी आता चांगलं मिक्स करून घेईल आणि एक डो तयार करून घेईल. हे बघा अजून भरपूर पाणी लागेल, पण मग आपल्याला थोडं थोडंच टाकायचं, एकदम कधी टाकून दिलं तर ते मऊ होऊन जाईल. मऊ लोक आहे आपल्याला गो गोळा. हे बघा हा आपला गोळा तयार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता मी किती नंबर घेतलेलं आहे कणिक ह्या पद्धतीने. आता मी हे लाटून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा आता इथं मी हे अजून एकदा मस्तपैकी चोळून घेतलं आणि जेवढं तुम्ही चोळून घेणार तेवढं त्या तुमचे शंकरपाळे खूप छान येतील. हे बघा आणि माझं थोडासा कॅमेरा बी सेट होत नव्हता. त्यानंतर मग मी आता इथं लाटून घेईल, एक छोटासा गोळा घेईल आणि तो मग व्यवस्थित काढून घेईल आणि तो तो पण थोडासा मळून घेईल. जेवढं तुम्ही पीठ कणिकला मळणार तेवढं ते छान येईल शंकरपाळी. तर इथं आता आपण ही लाटून घेऊ मस्तपैकी आणि साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. थोडंसं लाटायला थोडंसं जड जाईल, पण मग तेवढीच आपले शंकरपाळे कुरकुरीत आणि मग हे येतील, खुसखुशीत येतात आपले शंकरपाळे येतील. थोडंसं मेहनत घ्यायची थोडीशी, पण मग जेव्हा तुम्ही खाणार ना तेव्हा तुम्हाला खूप आवडते आणि मुलं तर तेच मागतील मग. हे बघ, हे मस्त आता असं लाटून घ्यायचं, जास्त जाड बी नाही जास्त बारीक पण नाही, व्यवस्थित मिडियम साईज ठेवायची. जसं आपण मैद्याच्या याला करतो सेम तीच प्रोसेस आहे, ते परत काही बदल नाही आहे. फक्त आपण मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, नाही तर सेम तसंच करायचं, मस्तपैकी येतात. आणि हे बघा आता इथं मी कट करून घेते. साईडला अगर तडे वगैरे असले तर ते काढून घ्यायचे साईडचं. आणि हे बघा मस्तपैकी साईज तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता, लहान बारीक कुठलेही तुम्ही घेऊ शकता, त्यात काही हरकत नाही आहे. मी थोडीशी मोठी साईज ठेवली कारण की रोहनला द्यायची शंकरपाळे, तो हॉस्टेलला गेला तर. हे बघा ह्या पद्धतीने तुम्ही कापून घेऊ शकता. आता मी साईज थोडीशी मोठी ठेवलेली आहे. तर या पद्धतीने सगळे कट करून घेऊ आणि नंतर मी तुम्हाला कट झाल्यावर एक दाखवेल की कसं मी जाड बारीक ठेवलेलं आहे त्या हिशोबाने.
हे बघा, बघू शकता किती छान काट कट पण किती सोपे होत आहे. जास्त काही मेहनत करायची गरज येत नाही, फक्त लाटायला थोडीशी <laughs> मेहनत होते, नाहीतर बाकी काहीच नाही. खूप सुंदर शंकरपाळे होतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता हे बघा, मी तुम्हाला एक मधलं उचलून दाखवते. बघा, जास्त जाड बी नाही आणि जास्त बारीक बी नाही, मिडियम साईज घेतलेली. तुम्ही मधलं घ्या या साईडचं घ्या, कुठलंही उचलून बघा, सगळे एकसारखे आलेले. ते आता हे बघा, इथे पाटला चिटकले पण नाही आहे. तर ह्या पद्धतीने मी बाकीचे पण हे बघा बाकीचे पण लाटून घेतले आणि एवढे मी झालेले आहेत माझे. हे बघा, एकमेकांना बी चिटकत नाही ते, मस्तपैकी झाले की नाही शंकरपाळे, किती सुंदर झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊ. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे ऑलरेडी. हे बघा, तेल मी आधीच गरम करायला ठेवून दिलेलं होतं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर त्याच्यात थोडं थोडे करून आपण शंकरपाळे टाकूया आणि मस्तपैकी लाल होऊ द्यायचे आणि नंतर मग ते काढून घ्यायचे. हे बघा, थोडे थोडे टाकायचे. मी तेल थोडं कमी घेतलेलं आहे, तर त्याच्यात थोडं थोडं टाकून आपण हे काढून घेऊ. शकता तुम्ही किती छान झालेले आहेत आणि एकदम खुसखुशीत जाळीदार, खूप सुंदर लागतात हे शंकरपाळे. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडले, खूप छान झाले होते शंकरपाळे. बघा, हळूहळू का हे करायचं, ते खाली लटकू शकता, पण नाही काही घाबरायची गरज नाही. एकदा ते तळले गेले का आपोआप वरती येऊन लागतात. ते जसे शिजले ना ते लगेच वरती येऊन लागतात, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. हे बघा, मस्तपैकी आता हे खरपूस होऊ देऊ. मध्ये मध्ये चाळत राहायचं, काही चाळायची बी गरज नाही आहे, ते त्याचे त्याचे बरोबर होतं ते. हे बघा, कलर लागला की नाही बदलायला मस्तपैकी. हे बघा, बघू शकता किती छान झाले कलर येतोय त्यांचा, खूप सुंदर कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने हे सगळे तळून घेऊ आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, बघू शकता कलर चेंज, किती कलर चेंज झाला, किती सुंदर फुगले पण किती छान, बघू शकता तुम्ही. आणि वाटलं की तुम्ही थोडंसं बेकिंग सोडा बी टाकू शकता, नॉर्मल टाकायची गरज आहे, तशी गरज नाही आहे टाकायची. मला तर नाही वाटत गरज. हे बघा, किती छान झालेले, किती छान फुगले ते बी. हे बघा, आता मी तुम्हाला काढून दाखवते. बघा, कलर किती छान आलेला आहे. मस्तपैकी तेल निघून घ्यायचं आणि आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊ.
आणि काढताना थोडासा गॅस मिडियम गॅस ठेवायचा. मिडियम गॅसवर सगळे तळायचे, जास्त फुल गॅस नाही ठेवायचा, नाही तर मध्ये कच्चे राहू शकता. याच्यासाठी मिडियम गॅसवर मस्तपैकी तळून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे तळून घेईल आणि मग तुम्हाला दाखवते की सगळे किती छान झालेले. ह्याच पद्धतीने मी आता सगळे तळून घेते. हे बघा, बघू शकता किती छान झालेले आहे. खूप सुंदर शंकरपाळी झालेले. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही अगर माझी रेसिपी ट्राय करत असणार तर मला कमेंट करून नक्की सांगा की कोणती रेसिपी तुम्ही ट्राय केली आणि तुम्हाला कोणती रेसिपी सगळ्यात जास्त आवडली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे माझे सगळे तळले गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे बघा सगळे माझे झालेले आहेत, तुम्हाला दाखवते. बघा एवढे शंकरपाळे झाले, अर्धा किलोचे भरपूर झाले. आता मी तुम्हाला एखादं थंड झालेलं असेल तर ते तोडून दाखवते. बघा अजून बी खूप गरम आहे ते, <laughs> मला तर चटके बसता. हे बघा किती छान फुगलेले आहेत. हे बघा, हे तोडून दाखवते, बघू शकता तुम्ही किती छान आहे ते. गरम आहे, गरम असल्यामुळे ते हातात बी पकडले जात नाही आहे. हे बघा, खूप सुंदर झाले. हे बघा किती मऊसर झाले की नाही, आले की नाही मजा. तर माझी शंकर गव्हाच्या शंकरपाळ्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.